नमस्कार मंडळी, आज आपण ना गणपती बाप्पांना आवडणारे स्पेशल रसरशीत मौसूद उकडीचे मोदक बनवतोय. काही जणांचे मोदक ना तर चवीला छान असतात, पण काही वेळानंतर वातड आणि चिवट होतात. कधी कधी तर मोदक उकडताना सारणातील पाणी बाहेर येतं. तर हे सगळं न होता सुंदर सुबक दिवसभर छान असा मौसूद राहणारा एक खास पद्धत वापरून आज आपण ना उकडीचा मोदक बनवतोय. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचाभर साजूक तूप घालते. त्यानंतर यामध्ये घालूया एक चमचाभर खसखस. आता ही खसखस ना आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे आपली ही खसखस चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आता हा गूळ ना आपल्याला यामध्ये चांगला वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. याला छान असं वितळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय गुळ ना पूर्णपणे वितळलेला आहे. आता यामध्ये एक वाटी खोलेला ओला नारळ यामध्ये घालायचा आहे. आता हा खोलेला नारळ ना गुळामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. तर हा नारळ ना गुळामध्ये मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा, आता हा पूर्णपणे कोरडा होईपर्यंत आपल्याला याला परतत राहायचंय. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे सारण ना परतून छान असं कोरडं झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला थोडीशी वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालतीये. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे.
चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर साखर घालायची आहे, म्हणजे आपल्या मोदकाला छान अशी चकाकी येईल. त्यानंतर फक्त अर्धा चमचा तूप यामध्ये घालूया. आता ह्या पाण्याला ना चांगली खळखळून आपल्याला उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्याला सगळ्या बाजूने छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता पीठ घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि मगच पीठ यामध्ये घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे घातलेलं पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं पीठ चांगलं मिक्स करून झालं की गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून याला 5 मिनिटांसाठी चांगली वाफ काढायची आहे. तर इथे साधारण 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे आपली ही उकडना छान अशी वाफवून झालेली आहे. आपण आता ही परातीमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय उकड मी ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही उकडना गरम असतानाच थोडासा थंड पाण्याचा हात घेत ही उकड छान अशी मळून आपल्याला मौसूद करून घ्यायची आहे. तुम्ही जेवढी उकड चांगली मळून घ्याल ना तेवढे आपले मोदक छान असे सुबक सुंदर होतील, फाटणार नाही, चिरणार नाही, दिसायला अतिशय सुंदर दिसतील. हिला छान असं मळून मळून घ्यायचंय. तर इथे आपली ही उकडना छान अशी मळून लोण्याप्रमाणे मऊ लुसलुशीत झालेली आहे. हे बघा, आता यावरती ना आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि ही उकड पुन्हा चांगली आपल्याला मळून घ्यायची आहे, म्हणजे हाताला चिकटणार नाही. तर तूप आपल्याला अगदी थोडंसंच घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. छान असं मळून घेऊया. तर इथे आपली ही उकड छान अशी मळून झालेली आहे. आता उकड चांगली मळली गेली आहे हे कसं ओळखायचं, तर यामधला ना एक छोटासा गोळा काढून घ्यायचा, त्याला हातावर आपण चपटा करून घेऊया. हे बघा, साईडला कुठेही क्रॅक्स गेलेले नाहीयेत, म्हणजे आपली ही उकड चांगली मळली गेली आहे असं समजायचं. आपण आता मोदक बनवायला घेऊया. त्यासाठी लिंबा एवढ्या आकाराचा गोळा यामधला आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, हातावर याला छान असं गोल करून घेऊया.
त्यानंतर सुक्या तांदळाच्या पिठामध्ये बुडवून याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, छान अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. साईडला तुम्ही बघू शकताय कुठेही क्रॅक्स गेलेले नाहीयेत. वाटी मी मधोमधना थोडीशी जाडसर ठेवलेली आहे आणि कडेला अशी पातळ करून घेतलेली आहे. आपण ना याच्या कळ्या पाडून घेऊया. तर इथे ना आपल्या ह्या तीन बोटांच्या साहाय्याने कळ्या पाडून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने कळी आपल्याला खालपर्यंत पाडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, तर इथे आपल्या सुंदर अशा कळ्या पाडून झाल्या की यामध्ये ना आपण सारण भरून घेऊयात. तर इथे मी ना 1 ते 1.5 चमचा यामध्ये सारण भरून घेते. सारण भरून झाल्यानंतर याच्या ना कळ्या आपल्याला मिटवून घ्यायच्यात. अगदी हलक्या हाताने याच्या कळ्या आपण अशा पद्धतीने मिटवून घेऊया. हे बघा, हे बघा, आता हे जास्तीचं पीठ ना आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा सुंदर सुबक असा मोदक बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी इथं मी काय केलंय, चाळणीमध्ये ना केळीची पानं ठेवून घेतलेली आहेत. आता यामध्ये ना आपण मोदक ठेवून घेऊयात. तर मोदक आपल्याला चाळणीमध्ये ठेवण्या अगोदर पाण्यामध्ये बुडवून त्यामध्ये ठेवायचा आहे. असं केल्यामुळे काय होईल ना, मोदक वाफवल्यानंतर दिवसभर छान असा मौसूद राहील, वातड किंवा चिवट होणार नाही. यामध्ये आपण हा बुडवून घेऊया. खूप जास्त वेळ बुडवायचं नाही. हे बघा, अगदी थोडा वेळ बुडवून याला बाहेर काढायचं आहे. तर इथे मी सगळे मोदक ना पाण्यामध्ये बुडवून चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आपण आता हे मोदक वाफवून घेऊया. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण ना यामध्ये ठेवून घेतेय. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मोदक ना 10 ते 12 मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मोदक ना छान असा वाफवून झालेला आहे. यापेक्षा मोदक आपल्याला खूप जास्त वाफवायचा नाहीये. तर इथे आपल्या मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. एकदा माझ्या ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आपण आता हे मोदक ना काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.